शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे आले पिकाच्या जो पानांमध्ये पिवळापणा येतोय, त्याचबरोबर आजची तारीख आहे 20 ऑगस्ट 2025 आणि आजचे आल्याचे बाजारभाव त्या संदर्भातही चर्चा करणार आहे. त्याआधी एक दोन मिनटं तुम्हाला मी जसं आल्याच्या पिकामध्ये प्लॉट व्हिजिट करत असताना एक समस्या जाणवते ती म्हणजे की पिवळापणा, पानाच्या पूर्णपणे शिरांमध्ये जे आहे का पिवळापणा आलेला आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे की जो सततचा पाऊस चालू असल्यामुळे जमीन सतत ओली असल्यामुळे अन्नद्रव्यांची जे का डेफिशियन्सी येत असते. तर यामध्ये जर आपण विचार केला प्रामुख्याने तर काही डोसेस सांगणार आहे. ज्या शेतकऱ्यांना समजा आपल्याला रासायनिक खतचा डोस जर द्यायचा असेल तर त्यांच्यासाठी आपल्याला ड्रीप इरिगेशन थ्रू जे मायक्रोटन आपलं सल्फेट फॉर्ममध्ये येत असतं तर ते आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी एक साधारणपणे 10 किलोपर्यंत आपल्याला ते जे तुम्ही खत टाकणार आहात त्यामध्ये तर त्यासोबत घ्यायचं आहे. खत पण सांगून देतो. खतामध्ये जर आपल्याला फुटवा वाढवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे 1846 1 एकर क्षेत्रासाठी एक बॅग आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे पोटॅश, जे MOP असतं 60% पोटॅश, तर ते घ्यायचं आहे आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी एक बॅग. आणि त्यामध्ये जे सल्फेट फॉर्ममधले जे मायक्रोटन असतं तर ते घ्यायचं आहे आपल्याला एक साधारणपणे 10 किलोपर्यंत. आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये नॅमेटोड सूत्रकृमी कंट्रोलमध्ये राहण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे कार्बोफ्युरॉन एक साधारणपणे 1 एकर क्षेत्रासाठी 4 ते 5 किलोपर्यंत. हे सर्व जे खत आहे ते एकत्रित करून जर आपण आपल्या प्लॉटला जर दिलं तर येणाऱ्या ज्या समस्या आहे जसं पिवळापणा असो, त्याचबरोबर जो नॅमेटोड सूत्रकृमी असते त्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी जे आहे का अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर वरतून एक फवारणी सांगणार आहे. फवारणीमध्ये घ्यायचं आहे आपल्याला कुठल्याही चांगल्या कंपनीचे चिलेटेड झिंक किंवा ऑक्साईड फॉर्ममधलं जे झिंक असतं 39.5%वालं तर ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये बुरशीनाशकमध्ये जर आपण समजा नेटिव्ह घेतलेलं नसेल तर नेटिव्ह घेऊ शकता किंवा नेटिव्ह जर घेतलेलं असेल तर त्यामध्ये दुसरं बुरशीनाशक जे म्हणजे की स्कोर कवच ते आपल्याला घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला झिंक घ्यायचं आहे. अळीनाशकमध्ये जसं आपल्या प्लॉटमध्ये आता येणाऱ्या 2 दिवसामध्ये पोळा आहे, बैलपोळा, तर त्यामुळे अमावस्या असल्यामुळे अळीचा प्रादुर्भाव आपल्याला जे आहे का दिसून येणारच आहे. त्यासाठी आपल्याला चांगले अळीनाशक घ्यायचं आहे, जसं आपण कोरोजन घेऊ शकता किंवा मग आपल्याला जर दुसरं आणखीन जर घ्यायचं असेल तर आपण दुसरं एखादं चांगलं एखादं लार्विसाईड आहे समजा ते आपण घेऊ शकता. आपल्या प्लॉटमध्ये जशा ज्या कंडिशनमध्ये अळी आहे त्या कंडिशनमध्ये आपण अळीनाशक घेऊ शकता, प्रोपेक्स सुपरही घेऊ शकता किंवा मग जे सांगितलं मी ते घेऊ शकता. त्याचबरोबर आजचे आल्याचे जे दर आहे, आजचं डेट आहे 20 ऑगस्ट 2025 आणि आजचे जे आल्याचे जे दर आहे एक साधारणपणे 4500 रुपये प्रति क्विंटल ते एक साधारणपणे 5000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का सौदे झालेले आहे. पण शेतकरी बंधूंनो, हे जे सौदे झालेले आहे हे आमच्या भागामध्ये एक साधारणपणे 5000 रुपयेपर्यंत जे आहे का सौदे झालेले आहे. आजच्याच सौदा आहे आणि काही भागांमध्ये आता शेतकरी म्हणतात की आमच्या भागांमध्ये रेट वाढलेले नाही आहे किंवा मग व्यापारी जे आहे समजा व्यापारी बांधव तर ते या रेटने घेत नाही. शेतकरी बंधूंनो, आपल्या मालाची जशी गुणवत्ता असेल त्याप्रमाणे जे आहे का आपल्याला दर दिला जाणार आहे. पण एक साधारणपणे जर सरासरी बघितली आपण तर एक 4500पासून तर एक 4800 आणि काही एका दुकानामध्ये एक साधारणपणे 5000पर्यंत जे आहे का सौदे झालेले आहे. त्यामध्ये जर आपण विचार केला तर नवा माल जो आहे तो कमी रेटने झालेला आहे. जुन्या मालाचे जे दर होते ते सांगितले आहे. नव्या मालाचे जे दर आहे एक साधारणपणे 1000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे घेतलेला आहे. टॉपचा माल असेल तर 500पासून तर 1000पर्यंत जे आहे का त्याचे सौदे झालेले आहे. शेतकरी बंधूंनो, तुमच्या भागामध्ये काय सौदे झालेले आहे किंवा काय दर चालू आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळू शकता. त्याचबरोबर तुमच्या भागामध्ये खोडव्याचे प्लॉट किती टक्क्यामध्ये शिल्लक आहे ते जरी कळवलं तर एक साधारणपणे अंदाज पण कळत असतो आपल्याला की आपल्या भागामध्ये खोडवा माल अजून किती शिल्लक आहे. व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जे आहे का त्याला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.